शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार, मराठा समाजाचे आरक्षण संदर्भात आवाज लोकसभेत उठवण्यासाठी मला लोकसभेत पाठवा, असं मंगेश साबळे यांचं जनतेला आवाहन. पान्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, सिल्लोड तालुक्यातील अंधेरी गावातून केलं जनतेला आवाहन.
सर्वांना सखोल मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. मायबापो, मार्गदर्शन करण्या एवढा मी मोठा नाहीये. मी तुमचाच एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि या ठिकाणी या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या पंचवीस वर्षापासून यांनी आपल्याला तोंड दाखवलेलं नाहीये. आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर, आपल्या लेकरा बाळाच्या भवितव्याच्या प्रश्नावर एकही मुद्दा यांनी या संसदेत मांडलेला नाहीये. माझा तुम्हाला प्रश्न आहे, साधा ग्रामपंचायतची निवडणूक असले की आपण डोकं फोडाफोडी करतो, जिल्हा परिषदचं निवडणूक असले की आपण घरच्या भाकरी घेऊन पळतो, पण ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या लेकरांचं भविष्य, आपल्या लेकरांचं आयुष्य, आपल्या जिल्ह्याला दिशा देणारी, भारतातला सर्वोत्तम पद ठरवणारी ही निवडणूक आहे. पंचवीस वर्ष डोळे लावून आपण कसं मतदान केलं? मला आता बदल घडवण्याची वेळ आली आहे आणि बदल जर का वेळेवर घडला नाही तर हा दादा राज गुलामगिरीमध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या गावातले दोन उदाहरणं सांगितले, असे बरेच उदाहरण आहे. काल परवा पैठणमध्ये त्यांची सभा झाली, एक आजोबा म्हातारा टोपीवाला आजोबा उभा राहिला, त्याचा वैयक्तिक काहीतरी प्रश्न होता, ते आजोबा उभा राहणार, तोंडातून शब्द काढणार, पोलिसांना म्हणे इतकं उठाव, उचलायला एवढा धाक या ठिकाणी यांना पडलाय. माय बापू, अरे तुम्ही खासदार आहे, केंद्रीय मंत्री आहे, तुमच्या लोकसभेमध्ये तुम्हाला जनता या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छिते, ते काय विचारताय ते तर ऐकून घ्या. तुम्ही यंत्रणेचा धाक दाखवून उचला याला म्हणायला लागले. पैठणमध्ये, सिल्लोड सोयगावमध्ये.
नागपूरमध्ये, जाफराबादमध्ये, या ठिकाणी भोकरदनमध्ये प्रचंड असा प्रतिसाद आपल्याला मिळतोय. सुरुवातीला त्यांना वाटलं लहान पोरग आहे, याच्याकडनं काय होणार आहे, पंचवीस वर्षाचं पोरग आहे. आता समाजाचं, अठरा पगड जातीचं, दीन दलित गोर गरीब मुस्लिम बांधवाचा पाठिंबा बघून यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कालपासून, काल पैठणमध्ये गेलो दादा, चाळीस पंचेचाळीस गावं या ठिकाणी केले एका दिवसात. पुन्हा दुसऱ्या दिवशी तीस पस्तीस गावं केले, ऐंशी नव्वद गावं या ठिकाणी फिरलो. ज्या गावात गेलो तरुण डोक्यावर घेताय, डीजे काय लावताय, ढोल ताशे काय लावताय, जंगी स्वागत काय करताय, जणू निवडणूक नाही एखाद्या देवबाप्पाची जत्रा आहे आणि डोक्यावर घेऊन मिरवताय. हा आकांत आहे, हा त्यांचा आकांत आहे. आणि मग यांना लोक गावात घुसू देना, यांना आपला जल्लोष पाहिला. कालपासून दोन पोलीसच्या गाड्या आमच्या मागे फिरायला लागल्या. आणि ताफा आमचा थांबवला. साहेब म्हणलं काय झालं साहेब, तुम्ही फिरायला नाही? म्हणे आम्हाला काय माहित नाही, वरतून फोन आला म्हणे की यांच्यासोबत राहा म्हणे. आता वरतून फोन येऊ द्या का खालून फोन येऊ द्या का तिकडून फोन येऊ द्या, जनतेने ठरवलंय. एक काँग्रेसवाला म्हणतोय मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, मी काँग्रेस पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाला म्हणतोय मला भाजपने उमेदवारी दिली, मी भाजप पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. यांना म्हणा आता मतदान बी काँग्रेसचं घ्या, भाजप बी काँग्रेस पार्टीकडून मतदान बी तिकडून मागवा म्हणा भाजपकडून. मला जनतेने उभं केलंय, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला उभं केलं, तुम्ही एका गरीब शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवला.
येत्या तेरा तारखेला आपल्याला विशेष करून जालना लोकसभेवर सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. या अशा या निवडणुकीच्या अटीतटीच्या निवडणुकीत जालन्यामध्ये सर्व देशाचं लक्ष लागलेलं आहे मित्रांनो. कारण एक सामान्य कुटुंबातील गोरगरिबाचा कैवारी दीनदयाळूचा महामेरू आपल्या समोर उभा आहे. अठरा पगड जातीला घेऊन चालणारा हा मंगेश भाऊ साबळे आपल्याला येत्या तेरा तारखेला कोणाच्याही भूलतापाला बळी न पडता पाना या निशाणीवर वीस नंबरचं बटन राहील, ते दाबून मंगेश भाऊला लोकसभेमध्ये पाठवायचं. मित्रांनो, आपल्याला प्रस्तावित कल्याण काळे असो की रावसाहेब दानवे असो, आपल्याला काही फरक पडत नाही. मोदीजीला एक सीट पडलं तर काही फरक पडत नाही. तसं आपल्याला जालन्यामधून असं निवडून द्यायचं की त्यांनी सुद्धा पाहिलं पाहिजे, अरे आपण काय चूक केली. चूक तर इतकी भरपूर आहे. अंकुशनं सांगितलं खरंच आहे. विलास शेठची ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये युरियाचं शॉर्टेज होतं युरियाचं शॉर्टेज होतं, आपल्या इथले व्यापारी तिथं गेले, त्यांच्याजवळ बसले, म्हणजे साहेब महाराष्ट्रामध्ये युरिया शॉर्टेज आहे, आम्ही बाहेरून युरिया आणतोय, आमची गाडी पकडली, तेवढी गाडी सोडा ना. धंदे सहा शब्दांनी त्यांनी उत्तर काय दिलं, पैसे तुम्ही कमवायचे, गाड्या आम्ही सोडवायच्या का, असं उत्तर दिलं मित्रांनो. आणि त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये रांगा लावून पोलिसाचे दंडे खाऊन युरिया घेतलेला आहे मित्रांनो. अशा माणसाला आपण निवडून देणार आहे का? माझी सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे की मंगेश भाऊ साबळे यांना आपण येत्या तेरा तारखेला पाना या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावा आणि सर्वसामान्याचा उमेदवार आपल्याला पाठवायचा आहे. एवढं बोलून मी माझे भाषण.